तर बघा मित्रांनो, इकडे विठ्ठल मंदिराला आलो आहे, दर्शन घ्या सगळेजण. चल. जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता वाजले संध्याकाळचे 5:15 बघा. तर भरपूर पाऊस आला आहे, तर कुठे लांब जायचं होत नाही आज. तर तुम्हाला घराजवळच कुठले कुठले मंदिर दाखवतो, चला मग व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर चला, सोनाली आवरली का? चला, झालं का आवरायचं? चला चला लवकर. तर मित्रांनो चला निघालो बघा गाडीवर. तर वातावरण एकदम भारी आहे, तर तुम्हाला दाखवतो चला कसं आहे वातावरण. तर मित्रांनो मी जातोय तर बघा समोर आहे आसरा चौक. आसरा चौकातनं लेफ्ट टर्न मारायचं मग. तर मित्रांनो तर आधी आलो बघा आसरा ब्रिजजवळ स्वामी समर्थ मंदिराच्या दर्शनासाठी. तर चला मंदिर तुम्हाला दाखवतो कसं आहे. चल. तर आपल्या घराजवळचं बघा मंदिर आहे. तर तुम्ही सगळ्यांनी दर्शन घ्या मित्रांनो. तर चला मित्रांनो मंदिर दाखवतो पूर्ण कसं आहे. तर हे मागं बसण्यासाठी आहे बरोबर इकडे स्पेस आहे भरपूर. तर एकदम फ्रेश वातावरण आहे बघा एकदम. हे बघा अशा प्रकारे मंदिर आहे. इकडे छोटे मोठे कार्यक्रम पण होते.
तर मित्रांनो, समोरच बघा रेल्वे पटरी आहे, तर समोर बघा गाडी जातोय, मालगाडी. कसं आहे बघा इकडे. आणि समोर बघा इकडे स्पीच आहे खेळण्यासाठी पोरांना. मालगाडी आहे बघा ही. तर चला, समोर तिकडे गेलं ना सरळ आता विठ्ठल मंदिर आहे, तर तुम्हाला तिकडे दाखवतो. जायचं का? चला. जर असंच.
नको.
तर मित्रांनो बघा, एकदम मस्त पाऊस पडल्यामुळे फ्रेश वातावरण झालं आहे. आणि कसं आहे बघा, सगळीकडे हिरवंगार एकदम इकडं. तर चला, आपण आलो बघा आता विठ्ठल मंदिरला. बंद आहे. तर बघा मित्रांनो, इकडे विठ्ठल मंदिराला आलो आहे, दर्शन घ्या सगळेजण. आणि इकडे बघा ज्योतिबा मंदिर आहे इकडे. तर मित्रांनो, आता दत्त महाराज मंदिराला आलो आहे, तर चला इथलं दर्शन घेऊ.
तर मित्रांनो, दत्त महाराज दर्शन घेऊन निघालो आहे. तर आमच्या मॅडमला प्यायचं होतं कॉफी, तर आधी कॉफी शॉपला जाऊ, कॉफी घेतो आधी. मग तुम्हाला जाताना अजून एक स्पॉट आहे दाखवतो, संतोषी माता मंदिर आहे, तर ते पण पूर्ण बघा. तर मित्रांनो, कॉफी बघा ऑर्डर आलं आहे, तर या कॉफी घ्यायला सगळेजण. कॉफी घ्यायला. तर मित्रांनो, चला आता संतोषी माताच्या मंदिरात जाऊ, जवळच आलो इथं. तर मित्रांनो, घरी आलो आत्ताच. तर संतोषी माताच्या मंदिरात गेलतो आम्ही, पण मंदिर बंद असल्यामुळे काय तुम्हाला दाखवता आलं नाही. तर नेक्स्ट टाईम नक्की गेलो तुम्हाला नक्की दाखवणार मंदिर. तर चला, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तर चला, बाय बाय.